नमस्कार मंडळी, Dear Societyमध्ये आपलं स्वागत. प्रत्येक गृहखरेदीदाराचा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, अपार्टमेंट, त्यांचे सभासद आणि समाजहिताच्या कायदेशीर लढ्याचा आवाज म्हणजे Dear Society. आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे महारेराचं एक आदेश आहे 63 क्रमांकाचा 2024चा, जो 22 ऑक्टोबर 2024 रोजी जारी झालेला आहे. या आदेशानुसार ॲग्रीमेंट फॉर सेल, सदनिका खरेदीचा जो करारनामा केला जातो त्यामध्ये एक महत्त्वाची सुधारणा बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि ती सुधारणा म्हणजे कलम एचा समावेश. कलम 15A, reraचा जो कलम आहे 15A, त्याच्यामध्ये असं आहे की जर एखाद्या सदनिकेच्या व्यवहारामध्ये नोंदणीकृत realestate एजंटचा सहभाग असेल तर त्याला देण्यात येणारं जे कमिशन, फी किंवा सेवा शुल्क आहे या संदर्भामध्ये कोण जबाबदार असणार, बांधकाम व्यावसायिक, सदनिका खरेदीदार किंवा दोघे, हे स्पष्टपणे त्या करारनाम्यामध्ये, सदनिका खरेदी करारनाम्यामध्ये, ॲग्रीमेंट फॉर सेलमध्ये नमूद करणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता अधिक गुपितं नाही, गुपितांना पूर्णविराम, गोंधळ आता टाळला जाणार आहे आणि जबाबदारी स्पष्ट होणार आहे. rera अधिनियमाचं कलम 4 उपकलम 2Gमध्ये अशी तरतूद आहे की प्रकल्पाची नोंदणी करताना बांधकाम व्यावसायिकाने जो विक्री करार अपलोड करायचा असतो त्यामध्ये आता कलम 15A अनिवार्य करण्यात आलेला आहे. हे कलम 3 सप्टेंबर 2024 पासून लागू आहे, म्हणजेच rera आदेश क्रमांक 60 जो सन 2024 आहे त्या तारखेपासून तो प्रभावित आहे. तुम्ही विचाराल की याने काय फरक पडतो. यापूर्वी तुमच्या अपरोक्ष कमिशन दिलं जायचं, ते तुमच्या रकमेतून जायचं, परंतु ते तुम्हाला माहीत नसायचं. आता इथून पुढे असं गुपित कमिशन देण्याचे प्रकार बंद होत आहेत. त्यामुळे तुमचा हक्क, तुमचे व्यवहार हे सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून हे अतिशय चांगलं पाऊल आहे, ज्याच्यामुळं व्यवहारामध्ये अधिक पारदर्शकता येईल आणि जबाबदार गृह खरेदी संस्कृती निर्माण करायला हे एक मदत करेल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Dear Society चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन कायदेशीर अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. Dear Society म्हणजे आपली सोसायटी. धन्यवाद.